झाली, ज्याच्यामध्ये लॉसेस कसे कमी केले पाहिजेत, त्या ठिकाणी आपलं नेटवर्क वाढवण्याकरता रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन कसा तयार केला पाहिजे, अशा अनेक गोष्टींवर या ठिकाणी चर्चा झाली. विशेषतः नॉन कन्व्हेन्शनल एनर्जी आपल्याला कशी वाढवता येईल, एफिशियन्सी कशी वाढवता येईल, प्रत्येक राज्याने त्या संदर्भात काय केलं आहे, या सगळ्या गोष्टींवर चर्चा झाली. महाराष्ट्राने देखील आपला रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन त्या ठिकाणी मांडला. दोन हजार पस्तीस पर्यंतचा रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन तयार करणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे. आणि त्याचसोबत वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना केंद्र सरकारच्या आहेत त्या योजनांच्या संदर्भातला आढावा माननीय मंत्री महोदयांनी घेतला. आर डी एस एस सारख्या योजनेमध्ये केंद्र सरकार खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राला मदत करते आहे, त्याच्यामुळे त्याही संदर्भात त्याचा पुढचा आम्हाला हप्ता मिळावा अशी मागणी आम्ही मंत्री महोदयांकडे केली, त्यांनी त्यालाही मान्यता दिली. आणि यासोबत जी मागच्या काळामध्ये केंद्र सरकारने उदय नावाची योजना आणली होती, ज्याच्यामुळे सगळ्या पॉवर युटिलिटीचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा झाला होता, तर उदय टू ही योजना आणावी अशा प्रकारची मागणी आम्ही केली, त्याच्यावरही मंत्री महोदयांनी सकारात्मकता दर्शवलेली आहे. एकूणच पॉवर मिनिस्टर्सच्या मीटिंगमध्ये आपले सगळे डिस्कॉम्स आणि त्यासोबत सगळ्या पॉवर युटिलिटीज कंपनीज या अधिक एफिशियंट करण्याच्या दृष्टीनं या बैठकीचा मोठा फायदा होईल. यासोबत मनोहरलालजींकडे अर्बन डेव्हलपमेंटचा देखील चार्ज आहे, हाऊसिंगचाही चार्ज आहे. त्यानिमित्ताने महाराष्ट्रातल्या मेट्रो नेटवर्कचा एक त्यांनी पूर्ण आढावा या ठिकाणी घेतलेला आहे. आमचे काही नवीन पुण्यातले दोन प्रपोजल हे त्यांच्याकडे गेले आहेत, ते लवकर त्यांनी मंजूर करावे अशा प्रकारची आम्ही मागणी केली आहे, त्यालाही त्यांनी सकारात्मकता दर्शवलेली आहे. विशेषतः मुंबई आणि एम एम आर रिजनमध्ये हाऊसिंगमधले जे प्रॉब्लेम्स आहेत ते आम्ही त्यांच्यासमोर मांडले आहेत, त्यालाही त्यांनी सकारात्मकतेनं मार्ग काढण्याकरता आम्हाला त्या ठिकाणी सूचित केलेलं आहे. आपल्या ज्या काही सुरुवातीच्या काळामध्ये आपण सगळ्या मेट्रोज ज्या आहेत या राज्य सरकारने आपल्या पैशाने तयार केलेल्या आहेत, त्याच्यामध्येही पन्नास पन्नास टक्क्याचं शेअरिंग करण्याच्या संदर्भात त्यांनी सकारात्मकता त्या ठिकाणी दाखवलेली आहे, ज्याच्यामुळे महाराष्ट्राला अधिकच्या मेट्रो लाईन्स घेण्याकरता एक लिव्हरेज मिळेल, एक निधीची आपल्याला उपलब्धता होईल. आणि त्यासोबत जी काही आपल्या एस टी पीज आहेत, म्हणजे लिक्विड वेस्ट मॅनेजमेंट आहे, सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट आहे, या संदर्भात केंद्र सरकारने अमृत योजनेच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राला जो पैसा दिलेला आहे तर त्याचंही योग्य विनिमयन झालं पाहिजे आणि त्याला ज्या काही आपल्या अधिकच्या मागण्या आहेत त्या संदर्भातही आज चर्चा झालेली आहे. एकूणच मला असं वाटतं की अर्बन डेव्हलपमेंटच्या संदर्भात ज्या काही आपल्या साधारण अडचणी होत्या त्या सगळ्या अडचणी आपण त्यांच्यासमोर ठेवल्या आहेत आणि त्यांनी त्याला अतिशय सकारात्मक अशा प्रकारचं आपल्याला उत्तर दिलेलं आहे.